तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनची सुरुवात करूयात आज दिवसभरातल्या सर्वात मोठ्या राजकीय बातमीनं, राजकीय वादाच्या बातमीनं. हा वाद पेटलाय राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यात आणि हा वाद Letter war सुरू झालेला आहे. एकमेकांना पत्र पाठवून पत्राच्या माध्यमातून आता एकमेकांवर शरसंधान साधण्यात आलंय. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना राज्यातल्या महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नाबद्दल, कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाबद्दल विशेष अधिवेशन घेण्याची मागणी केली आणि त्याला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी लागलीच उत्तर दिलं. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यात आज पुन्हा एकदा Letter war पाहायला मिळालं. या लेटर वॉरच्या नंतर राज्यभरात त्याचं स्वाभाविक आहे जोरदार प्रतिक्रिया उमटतायत, राजकारणाला उधाण आलंय. राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रावर मुख्यमंत्र्यांनीही पत्र लिहून जे खरमरीत उत्तर दिलंय त्यानंतर भाजप आक्रमक झाली आहे. राज्यातल्या महिला अत्याचाराच्या घटनांबद्दल राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि विशेष अधिवेशन घेण्याची सूचना केली. तर मुख्यमंत्र्यांनी या सूचनेवर उत्तर देताना राज्यातच कशाला, देशभरात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय, त्यामुळे थेट संसदेचं अधिवेशन घ्या, एवढंच नाही तर गुजरातमध्ये तर 1 महिन्याचं अधिवेशन घ्या, तशी सूचना करा, असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपल्या पत्रातून राज्यपालांना सांगितलंय. आपण बघूयात मुख्यमंत्र्यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना काय नेमकं पत्रातून उत्तर दिलंय. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या काळजीपोटी आपण पाठवलेलं पत्र मिळालं. राज्यातल्या महिला असुरक्षित आहेत असा आपला एकंदरीत सूर दिसतोय. विशेषतः साकीनाका परिसरात घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर राजकीय महिला मंडळांची शिष्टमंडळ राजभवनावर आपल्या भेटीला आली. त्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना असल्यानं याबद्दल विधिमंडळाचं 2 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलवून चर्चा करावी अशी आपली भावना आहे. मी आपल्या भावना समजू शकतो. आपण आज महाराष्ट्र राज्याच्या घटनात्मक प्रमुख पदावर आहात. आपला पिंड राजकीय कार्यकर्त्याचा आहे. कायदा सुव्यवस्था, महिलांचे हक्क, रक्षण ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालील सरकारचीच असते. या संसदीय प्रथा परंपरांच्याच जाहीर चौकटीतून आपणही गेलेले आहात. त्यामुळे आम्हाला आपल्या अनुभवाचा नेहमीच फायदा झालाय. संपूर्ण देशातील पीडित महिला आपल्याकडे मोठ्या आशेनं पाहत आहेत. म्हणूनच राष्ट्रातील महिला अत्याचारांना तोंड फोडण्यासाठी संसदेचं 4 दिवसांचं विशेष सत्र बोलवावं अशी मागणी माननीय राज्यपाल महोदयांनी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहांकडे करावी. त्याच सत्रात साकीनाका घटनेवर सुद्धा चर्चा करता येईल. आपला नम्र उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणत आपल्या ठाकरे शैलीत आज राज्याचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या पत्राला खरमरीत उत्तर दिलं. राज्यपाल विरुद्ध राज्य सरकार, राज्यपाल विरुद्ध मुख्यमंत्री Uddhav Thackeray हा जो संघर्ष नवा सुरू झालेला आहे, या संघर्षाचा नवा अंक सुरू झालेला आहे. या सगळ्याबद्दल संजय राऊत जे या सगळ्या वर सातत्यानं बोलत असतात, त्यांनी आज नेमकी याबद्दल काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा जाणून घेऊया.
त्याच्या संदर्भात जो काही विषय तुम्हाला चर्चा करायची आहे महाराष्ट्राची, त्याच्यावर चर्चा करा, आम्ही देशावर चर्चा करू. महाराष्ट्राच्या राज्यपालांनी ठाकरे सरकारशी उभा दावा मांडलेला आहे, हे आता स्पष्ट दिसत आहे. खरं म्हणजे अशा प्रकारचं पत्र लिहून ते मीडियाकडे लीक करण्याची गरज नव्हती. आणि कशाकरता अधिवेशन तुम्ही मागताय? असं काय घडलं आहे महाराष्ट्रामध्ये? पण राज्याची बदनामी करायची. राज्यपाल हे राज्याचे पालक आहेत, त्यांनी आपल्या राज्याची बदनामी करू नये. जोपर्यंत या राज्यामध्ये त्या घटनात्मक पदावर बसल्या तोपर्यंत त्या राज्याचे कुटुंब प्रमुख आहेत. त्यांनी राज्याची बदनामी करू नये. उलट होत असेल तर त्यांना विरोध केला पाहिजे.
शिवसेनेचे नेते अरविंद सावंत यांनी सुद्धा राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना मुख्यमंत्र्यांनी लिहिलेल्या पत्रावर नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे जाणून घेऊया.
महामहिम राज्यपाल जी सांगतात की 2 दिवसाचं अधिवेशन घ्या, तेव्हा त्यांना खऱ्या अर्थानं तो कदाचित घटनात्मक अधिकार आहे निर्देश देण्याचा, पण त्यांना तो नैतिक अधिकार नाही आणि तो नैतिक अधिकार त्यांनी केव्हाच गमावला आहे. कारण ज्या पद्धतीनं घटनेला, संविधानाला मानायचंच नाही, म्हणजे जसं 12 राज्यपाल नियुक्त सदस्यांची नेमणूक करायची आहे, तो सरकारचा अधिकार आहे. मी या राज्यपाल नियुक्त सदस्य होतो ना, सरकारचा अधिकार आहे, सरकारनं तुम्हाला कळवलंय. फक्त संविधानामध्ये कालमर्यादेचा उल्लेख नाही, याचा अर्थ संकेत परंपरा पण मानायचा नाही. हा जो उद्दामपणा आहे तो या देशाच्या लोकशाहीला घातक आहे.
राज्यपालांच्या अधिवेशन घेण्याच्या मागणीच्या पत्राला मुख्यमंत्र्यांनी ज्या शब्दात उत्तर दिलं त्यानंतर भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या पत्राची आज त्यांनी होळी करत त्या पत्राचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी आपली नेमकी काय भूमिका मांडली आहे ती सुद्धा बघूया.
मुख्यमंत्र्यांचा, maha vikas aghadi सरकारचा राज्यामध्ये होणाऱ्या महिला अत्याचाराची थट्टा मांडायचं काम.
जिस प्रकार से वुमन एट्रोसिटीज हो रही है उसके ऊपर एक विशेष सत्र बुलाया जाए और उसका उन्होंने मजाक उड़ाया है. वो ये मजाक उन पीड़ित महिलाओं का है, पीड़ित बच्चियों का है जिसके साथ दुष्कर्म हुआ है. आप जिस शिवशाही का नाम ले रहे हो ये छत्रपति शिवाजी महाराज की शिवशाही नहीं है, ये तो मुगलशाही है.
एका बाजूला हा सगळा Letter war सुरू असताना दुसऱ्या बाजूला आज maha vikas aghadi सरकारमधल्या मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या एका नेत्याने एक वक्तव्य केलं आणि नव्या वादाला तोंड फुटलं. अनंत गीते जे शिवसेनेचे मंत्री राहिलेले आहेत, अनंत गीतेंनी आज राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार तोंडसुख घेतलं आणि त्यानंतर स्वाभाविक आहे की राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा अनंत गीते यांच्यावर शरसंधान साधलं. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्यांमधलं हे वाकयुद्ध आज दिवसभर गाजलं. अनंत गीते यांचा पराभव झालाय, ते शिवसेनेचे उमेदवार होते आणि त्यांचा पराभव झाल्यानंतर ते कुठेतरी उद्वेगानं हे सगळं बोलतायत असं राष्ट्रवादीकडून सांगण्यात आलं. पण राष्ट्रवादीचा जन्म काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून झाला. पवार आमचे नेते होऊ शकत नाहीत, आमचे नेते बाळासाहेब ठाकरेच आहेत असं सांगत गीतेंनी राष्ट्रवादीवर जोरदार तोफ डागली आणि त्याला प्रत्युत्तर देताना सुनील तटकरेंनी अलीकडच्या काळात गीतेंचा राजकीय अवस्था सांगता येत नाही आणि सहन होत नाही अशी झाली आहे, त्यामुळे या भावनेतून वैफल्यग्रस्त झाले ते आणि त्यांनी हे विधान केल्याचं त्यांनी म्हटलंय. गीतेंच्या या वक्तव्याचा राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरेंनी कसं प्रत्युत्तर दिले जाणून घेऊया.
दुसरा कुठलाही नेता त्याला जगाने किती उपाध्या देवोत, त्याला कुणी जाणता राजा म्हणो, कुणी आणखीन काय म्हणो, पण आमचा गुरु तो होऊ शकत नाही. आमचे गुरु फक्त बाळासाहेब ठाकरे, फक्त बाळासाहेब ठाकरे. आमचे गुरु ते होऊ शकत नाही. होऊ शकतात का? कदापि होऊ शकत नाहीये.
अलीकडच्या कालावधीमध्ये अनंत गीते साहेबांची अवस्था राजकीयदृष्ट्या सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही अशा पद्धतीची झालीमुळेच वैफल्यग्रस्त भावनेतून त्यांचे ते उद्गार त्या ठिकाणी आले आहेत असं मला स्वतःला त्या ठिकाणी जाणवत आहे. म्हणून ते बोलल्याने काही फरक पडत नाही, कारण सूर्यावरती थुंकण्याचा तो प्रकार आहे. पवारसाहेब या देशाचे नेते आहेत, आघाडीचे जनक आहेत.
मुळात राष्ट्रवादीचा जन्मच काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून झालेला आहे. कसा झालाय? राष्ट्रवादीचा जन्मच काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून झालेला आहे. मग त्या दोन काँग्रेस जर एक होऊ शकत नाहीत तर आम्ही त्यांच्या विचाराचे होणं कदापि शक्य नाही. आणि म्हणून एक निर्देश तुम्हाला देणार, एक आदेश देणार आहे. जरी केंद्रात राज्यात आघाडी सरकार असलं तरी आम्ही आघाडी सैनिक नाही, आम्ही शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिकच राहणार आहोत.
कसं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास अनंत गीतेंना कळण्याचं काही कारणच येत नाही.
त्याच्यामुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कदाचित थोडंसं वय झालं आहे, निवडणुकीमध्ये पराजय झाला आहे, नैराश्य खूप मोठ्या प्रमाणावरती आलं आहे. ते अतिनैराश्यापोटी कदाचित राजकीय भान विसरून एखादं वक्तव्य होऊ शकतं, याच्यापेक्षा ते दखल घेण्यासारखं ते नाही आहे.
ही जी सत्ता ही सत्तेची तडजोड आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे. ज्या दिवशी तुटेल त्या दिवशी काय, ज्या दिवशी तुटेल, तुटू नये, माझं काय शाप नाही त्यांना, शाप नाहीये, मी इथून शाप नाही देत आहे, पण ज्या दिवशी तुटेल त्या दिवशी काय तटकरेच्या घरी तुम्ही जाणार आहात का? आपल्याच घरी याल ना? कोणाच्या घरी जाणार? आपल्याच घरी येणार. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या शिवसेनेच्याच घरी आम्ही येणार, आम्ही दुसऱ्याच्या घरी जाणार नाही. मग आपलं घर टिकवायचं की नाही? आपलं घर सांभाळायचं की नाही? आपलं घर भक्कम करायचं की नाही? म्हणून आपली ताकद आपल्याला वाढवायची आहे.
स्थानिक पातळीवरती कलगीतुरा असण्याचं काही कारणच आहे, कारण आमच्या मनात स्पष्ट भावना आहेत की राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असं महाविकास आघाडीचं सरकार सोनियाजी गांधी, आदरणीय पवारसाहेब, उद्धवजी ठाकरे या राष्ट्रीय पातळीच्या नेत्यांनी विचारपूर्वक त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे तसं कलगीतुरा असण्याचं काही कारण नाहीच. ज्यांना काही वेळेला राजकीय स्थान उरत नाही अशी स्वतःच्या सावलीला भिणारी माणसं काही वेळेला अशी उपद्व्याप करत असतात. यापेक्षा पलीकडं काय महत्त्व देण्यासारखं ते काय वक्तव्य असं मी काय मानत नाही.
शिवसेनेचे नेते अनंत गीते यांनी राष्ट्रवादीवर जोरदार तोंडसुख घेतल्याच्या नंतर स्वाभाविक होतं की शिवसेनेचे नेते संजय राऊत हे नेमकं याच्याबद्दल काय बोलतात याची उत्सुकता होती, पण संजय राऊत यांनी बोलणं टाळलं. दुसरीकडे शिवसेनेचा मुख्यमंत्री राज्यात आहे, पण शिवसेनेच्या कडे काहीही नाहीये, त्यांना वाटाण्याच्या अक्षता दिल्या अशा प्रकारचा आरोप विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केलाय.
ज्या पद्धतीने त्यांनी टीका केलेली आहे.
मला माहीतच नाही. महाराष्ट्रातली व्यवस्था ही तीन पक्षांची एकत्र असलेली व्यवस्था आहे.
अच्छा, पण तुम्ही.
शरद पवार हे देशाचे नेते आहेत. शरद पवार असतील, काँग्रेस असतील, Uddhav Thackeray असतील, माननीय Uddhav Thackeray असतील, त्यांनी एकत्र मिळून हे सरकार बनवलेलं आहे आणि ही व्यवस्था 5 वर्षे चालेल आणि या व्यवस्थेला संपूर्ण महाराष्ट्राची मान्यता आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर अनैसर्गिक युती झाली, ती एक तडजोड होती, हे अत्यंत स्पष्टपणे गीते साहेबांनी उल्लेख केलाय, जे खरं आहे. आणि म्हणून आज त्या ठिकाणी शिवसैनिकांचं तालुका स्तरावर जे खच्चीकरण होतंय, शिवसेनेचे आमदार ज्या ज्या विधानसभात काम करतायत त्यामध्ये अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून निधी देण्याच्या बाबतीत जो दुजाभाव आहे, त्या ठिकाणी जिल्हा कमिट्यांच्या नेमणुका असो, राज्यस्तरीय नेमणुका असो, ज्या पद्धतीनं शिवसेनेचा मुख्यमंत्री असतानाही वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात आहेत.
याच राजकीय वादाच्या बातमीसोबत Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर काही खास कुठे जाऊ नका, पहा फक्त News 18 Lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News 18 लोकमतवर Mulukh Maharashtra आणि या क्षणाची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. भाजपचे 12 आमदार निलंबित करण्यात आलेले होते विधान भवनातल्या गोंधळाच्या संदर्भात आणि त्यानंतर आता या 12 आमदारांच्या बद्दल निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय घेतला आहे. निलंबित 12 आमदारांना राज्यसभेच्या जागेसाठी मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे. त्यामुळे त्यांना राज्यसभेच्या निवडणुकीत, पोटनिवडणुकीत त्यांना मतदान करता येणार आहे. निवडणूक आयोगानं या संदर्भातला निर्णय दिला, त्यामुळे भाजपसाठी हा एक मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण 106 आमदारांपैकी 12 आमदार त्यांचे निलंबित झालेले होते. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, निवडणूक आयोगाचा हा निर्णय भाजपसाठी किती मोठा दिलासा म्हणायचा?
नक्कीच आपण जर पाहिलं तर राज्यसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि उद्या उमेदवारांचं नॉमिनेशन जे आहे ते भरलं जाईल. त्याच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय जो आहे तो भाजपासाठी नक्कीच दिलासादायक आहे, कारण या आमदारांचं निलंबन झाल्यानंतर त्यांना मतदान करता येईल का या संदर्भातला प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता आणि तशा पद्धतीची दाद जी आहे ती या आमदारांनी जे निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे देखील मागितली आणि निवडणूक आयोगाने या ठिकाणी स्पष्ट केलं आहे की या आमदारांना निवडणूक जी आहे ती निवडणुकीमध्ये मतदान जे आहे ते करता येईल. फक्त आता विषय एवढाच या ठिकाणी समोर येईल की या आमदारांसाठी स्वतंत्र विधानसभेच्या बाहेर बूथ ठेवलं जाईल की यांना विधानसभेच्या प्रांगणामध्ये आतमध्ये येण्यास परवानगी दिली जाईल. हाच विषय जो आहे तो या ठिकाणी महत्त्वाचा राहणार आहे आणि त्या संदर्भातला निर्णय देखील उद्या अपेक्षित आहे.
पण ही लढत कशी होणार आहे राज्यसभेची, अगदी थोडक्यात?
राज्यसभेची लढत सरळ आहे की महाआघाडीच्या उमेदवारासमोर भाजपचा उमेदवार असेल आणि अजूनही या ठिकाणी बरेच दिवस जे आहेत ते बाकी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक ही संपूर्ण देशाच्या जर एकूण विचार केला तर संपूर्ण देशाचा विचार करता निवडणूक बिनविरोध करायची का या संदर्भातला जरी देखील विषय जो आहे तो भविष्यात या 2-3 दिवसात येणार आहे. त्यामुळे उद्या नॉमिनेशन झाल्यानंतर त्या संदर्भातल्या बैठका होतील आणि नंतर संपूर्ण देशाचा विचार करून सर्वपक्षीय निर्णय जो आहे तो या ठिकाणी अपेक्षित आहे.
धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
आणि यानंतर बातमी एका वादग्रस्त वक्तव्याची. हे वक्तव्य केलेलं आहे राज्याचे दुग्धविकास मंत्री सुनील केदार यांनी. नागपूरच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या सगळ्या रणधुमाळीत जर कोणी पक्षाशी दगाफटका केला तर त्याला गाडीतून उतरवा आणि लाथा घाला अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पक्षाशी बेमानी करणाऱ्यांना सोडणार नाही आणि कार्यकर्त्यांनी त्याचा बदला घ्यायला हवा अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. केदार एवढ्यावरच थांबलेले नाही तर त्यांनी पोलीस केसेस झाल्या तर मी बघून घेईन असं म्हणत एक प्रकारे कार्यकर्त्यांना चिथावणी दिली आहे. काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या घराण्यांची गटबाजी आणि सत्ता संघर्ष ही काही नवी गोष्ट नाहीये. आता नागपूर जिल्ह्यातला केदार आणि देशमुख यांच्यातला पिढीजात राजकीय संघर्ष सुनील केदार आणि आशिष देशमुख यांच्या रूपानं पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. त्यामुळे त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्याचा रोख नेमका कुणाकडे हे वेगळं सांगायची गरज नाहीये.
पंचायत समितीच्या पोटनिवडणुकीमध्ये कितीही मोठा नेता काँग्रेस असताना बैमानी करून तिथंच गाडीतून उडा 2 लाखा मला पोलीस केसेस मी पाहून टाकली. एक बार कर लेंगे, कारण यावेळेस या काँग्रेस पक्षाचे उमेदवार लढत असताना कोणा समजा त्या ठिकाणी आव्हान ना काँग्रेस पक्ष पद भोगायचे आणि कोणीतरी मोठा माणूस पण माझ्या पाठीमागं आहे म्हणून मी वाटेल ते करून टाकेन, हे असे भूमिका असेल तिथून 2 आणि 2 लावा. मला फोन जर नसेल मी मंत्रीपद बाजूला ठेवून.
यानंतर आपण बघूया News 18 लोकमतचा आजचा नेमका सवाल काय आहे. आजचा सवाल आहे महाविकास आघाडीतल्या वादाच्या संदर्भातला. शरद पवार आमचे नेते नाहीत या शिवसेनेच्या माजी केंद्रीय मंत्री अनंत गीतेंच्या विधानानं महाविकास आघाडीतले मतभेद पुन्हा उघड झालेत का, हा सवाल आहे. आणि याबद्दल कुहू ॲपच्या माध्यमातून तुम्ही तुमचं मत नोंदवू शकता, होय किंवा नाही. आणि ते आम्ही 9 वाजताच्या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत की राज्यातल्या जनतेला या प्रश्नाबद्दल नेमकं काय वाटतंय. आणि याच प्रश्नासोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News 18 Lokmat.